नमस्कार मंडळी, आज भारतामध्ये सर्वात मोठी घटना घडली असेल तर ही आहे अवधूतवाडी पोलीस स्टेशन. जे अवैध बांधकाम होतं तर ते तोडण्यात आलेलं आहे. आपल्या यवतमाळ जिल- जिल्ह्यातले सामाजिक कार्यकर्ता दिगंबर भाऊ पजगाडे यांची कोर्टामध्ये केस चालू होती. तर आता तुम्ही बघू शकता, तर ते केस जिंकली. पोलीस स्टेशनला आदेश देण्यात आला होता की पोलीस स्टेशन लवकरात लवकर पाळण्यात यावं बा. तर अ, त्यांनी लगेच काम सुरू केलं आणि हे अवैध बांधकाम तोडण्यात आलं. तुम्ही बघू शकता. पण आतापर्यंत कुठल्याही न्यूज चॅनल्सनी किंवा पत्रकार लोकांनी ही बातमी जनतेपर्यंत पोहोचवली काऊन नाही, सत्य परिस्थिती जनतेसमोर मांडली काऊन नाही, हा प्रश्न मला पडला होता. आणि खूप जणांचं म्हणणं होतं का इथला व्हिडिओ तुम्ही दाखवावा, त्याकरता मी दाखवण्याकरता आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता या. हे बघा, सामान्य नागरिकांनी जर रस्त्यावर दुकान लावलं अतिक्रमणच्या जागेमध्ये तर त्याचं दुकान तात्काळ तोडण्यात येते. पण हे पोलीस स्टेशन असल्यामुळे यांना मुदत दिल्या गेली, यांना इंटिमेशन दिल्या गेलं, यांना सूचना दिल्या गेल्या, त्यानंतर हे पोलीस स्टेशन पाळण्यात आलं. पण सामान्य नागरिकासोबत तसं होत नाही. लगेच दुसऱ्या दिवशी अतिक्रमणची जागेत दुकान असल्यामुळे ते तोडून टाकण्यात येते. या प्रकारची अवस्था आपण पाहू शकतो. जर शासनाने, प्रशासनाने तात्काळ कारवाई केली तर हे काम लवकरात लवकर होऊ शकते आणि जे अवैध बांधकाम आहे शासकीय प्रशासकीय कार्यालयाचे ते टक्के तोडण्यात यावे, त्याची टक्के पूर्ण चौकशी करण्यात यावी, अशी मी सरकारला हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद. आणि कृपया करून सर्वसामान्य नागरिकावर अन्याय करू नये. त्यांचं पण अतिक्रमणच्या जागेमध्ये दुकान असते, त्यांना पण इंटिमेशन लेटर देण्यात यावं, त्यांच्यावर अन्याय करू नये, अशी मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.